मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. तुम्हाला माहीतच आहे की गेल्या 2 दिवसापासून आपण बघतो इचलकरंजीचा व्हिडिओ. इचलकरंजीला मी मुलाखत घ्यायला आलो आहे आणि मुलाखत आहे खूप छान. 95 वर्षाच्या आजी आहे तिथं, तर त्यांची मुलाखत घ्यायला आपण आलो होतो आणि त्या दिवसाचा व्हिडिओ मी करतो आहे. आता संध्याकाळचे 7 वाजलेत मित्रांनो. मी एका सूर्यवंशी म्हणून आपल्या कुटुंबातील सदस्य आहे त्यांच्या घरी निघालो आहे आणि मुलाखत सगळे आवरलेले आहे. आता 8च्या गाडीनं कोल्हापूरला जायचं आहे, पण त्याआधी त्या सूर्यवंशींना आणि आणखीन एका घरात जाऊन मला पुढं जायचं आहे कोल्हापूरला. तर चला आपण काय काय होतं बघूया. दिवसाचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, अजूनही संपलेला नाही. बघा, सकाळी आम्ही आलो होतो इचलकरंजीला आणि आत्ता निघालो आहे एका सूर्यवंशी म्हणून आहे त्यांच्या घरी. तर आपण जाऊन बघूया पुढं काय होतं. जय बाळूमामा.
नमस्कार, मी इथं आलो होतो इचलकरंजीमध्ये. एक सुतार आजी आहे त्यांची मुलाखत घ्यायला, कारण त्या मामांच्या बरोबर राहिल्या होत्या, गंगूताईंच्या बरोबर त्यांनी काम केलं होतं. अशा पारू आजी ज्या शास्त्री गल्लीमध्ये राहतात, इचलकरंजीमध्ये विक्रमनगरमध्ये शास्त्री गल्ली जी आहे तिथं राहतात, तर त्यांची मुलाखत घ्यायला आलो होतो. आणि त्या निमित्तानं इथं जयश्री प्रसाद ताई आल्या कोल्हापूरहून, ज्या आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, आणि मंगल सूर्यवंशी ताई सुद्धा आहेत ज्या आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत. आपण सगळ्यांची ओळख करून घेऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं. नाव सांगा.
मंगल मधुकर सूर्यवंशी जाधव.
जाधव. ताई तुमचं सांगा.
स्वरूपा मधुकर सूर्यवंशी.
जयश्री सयाजी पसारे.
मोनू मधुकर सूर्यवंशी.
दिग्विजय सयाजी पसारे, कोल्हापूर.
कोल्हापूर.
अमोल भोसले.
अमोल भोसलेंचं काय नाव माहीतच आहे. मित्रांनो, खरंच जयश्री ताई तुमचं नाव मी बऱ्याच वेळा लिहिलेलं आहे त्या ह्याच्यामुळे, त्यामुळे जयश्री पसारा नाव लक्षातच आहे माझ्या, <laughs> कारण ते पत्त्यावर लिहितोय सारखं मी,
लक्षात आहे.
बरं बरं.
किंवा पत्ता तो कट करून त्या ह्याच्यावर लावतोय, पण ते अंक मिळत नाही. त्याच्या मागचं कारण मी शोधतो आणि लवकरात लवकर तुम्हाला सगळे अंक पाठवायची व्यवस्था करतो. तुम्हाला किती अंक मिळाले आतापर्यंत?
एक पण नाही, आता हे पहिला.
एक पण मिळाला. आता हा पहिला मिळाला, हा 10वा आहे तसा.
हा,
आतापर्यंतचे एक 9 अंक जेवढे असतील तेवढे तुम्हाला मी पाठवतो.
असं आम्हाला एक मिळाला, त्यात माहिती मिळाली, बाद झालं, त्यातच आम्ही समाधान.
<laughs> नाही नाही नाही, पाठवतो, तरी पण पाठवतो मी. तुमचे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात सांगा की व्हिडिओ बघताय काय, कसं काय काय?
आम्हानी मामांच्यावर श्रद्धा आहे आणि व्हिडिओ बघून आम्हानी समाधान वाटतंय.
हां, बरं.
आणि तुम्ही
कधीपासून तरी व्हिडिओ बघताय?
तुम्ही नाही नाही, त्याच्या आधीपासून बघते मी.
लॉकडाऊनपासून काय? लॉकडाऊनच्या आधीपासून, म्हणजे अगदी जुन्या सबस्क्रायबर आहे आमच्या.
होय होय. हां हां, होय होय होय.
सेवेकरी जुने आहेत.
अगदी अगदी अगदी.
जुने आहेत. त्यामुळं तुम्ही प्रत्येकांच्या घरी जाऊन सगळं मुलाखत घेताय, त्याच्यामुळं आम्हाला माहिती ऐकायला बरीच मिळाली आणि मनाला समाधान वाटते.
आणि ताई मी इथं येणार आणि महत्त्वाचं म्हणजे मी इथं येणार आहे असं कळल्याबरोबर तुम्ही इथं आला आणि
हो.
होय होय होय.
आपली भेट झाली, खरोखर बरं वाटलं, खरंच फार बरं वाटलं. कारण तुमच्यासारखे सबस्क्रायबर आहेत म्हणून तर हे चॅनल चाललेलं आहे
हां.
हो हो हो.
आणि तुमच्यासाठी हे चॅनल आहे सगळं, बाकी दुसरा काय उद्देश नाही. मामांची माहिती जी आहे ती माझ्या मध्यस्थांना तुमच्यापर्यंत ते पोहोचवायचे आहे, एवढंच हे काम सुरू आहे.
पोचले हां. आणि भरपूर म्हणजे मोबाईलमुळं आम्हाला माहिती मिळाली आणि जिथं जिथं ठिकाण आहे तिथं आम्ही चालू केले बघायला, आता सुरुवात केली आहे.
माहिती मिळाली. बरोबर बरोबर. हां, तुम्ही ओळखा.
नमस्कार. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तुमची व्हिडिओमधून सगळं माहिती कळते, जुन्या लोकांचे बाळूमामांसोबत जे होते त्यांच्या सगळी माहिती आम्हाला कळते, काय काय झालं काय काय नाही तुमच्या व्हिडिओमधून आम्हाला कळते. आणि मंदिराच्या मागं त्याच्या जागेत काय होतं काय होतं काय नाही सगळं समजते.
बरोबर.
आणि तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत आणि आम्ही बघत असतो.
धन्यवाद धन्यवाद.
आणि
आणि खरंच महत्त्वाचं म्हणजे मंगलताईंच्यामुळं आज आपली भेट झाली.
झाली होय.
नाही नाही, माझा हिचं आणि माझं सारखं फोनवर असतं.
काय
फोनवर
बर बर
हिच्या बोलण्याच्या योगात तुमचं सारखा.
रोजच्या रोज.
बर
मग मी तुम्हाला मध्यंतरी 2-3 वेळा फोन केला होता, त्याच्यानंतर आज पण फोन केला.
बर.
माझा एकच उद्देश होता की हे सेवेकरी आहेत, हे सेवेकरी आहेत आणि यांना तुमची गाठ घालून द्यायची.
होय. आज आज बऱ्याच आज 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 बऱ्याच वेळेला फोन आला तुमचा. एक मुलाखत होती त्यामुळं एक तास दीड तास माझा तिथं गेला, त्यामुळे वेळ झाला.
नाही नाही, माझा एकच उद्देश होता, जे सेवेकरी आहेत त्यांची गाठ घालून द्यायचं, हेच माझं समाधान.
गाठ घालून. अगदी अगदी.
मला यात काय स्वार्थ वगैरे काही नाही आहे.
तुम्ही इथं व्यवसाय काय करता, तुमच्या व्यवसायाविषयी सांगा.
माझा हा चादरीचा बिझनेस आहे.
बरं
मी खरं आईसाहेबांची म्हणजे जगदंबेची भक्त आहे.
बरं बरं बरं.
मी बघते यांचं, बघते बाळूमामांचं
हां
बाळूमामांची बघते ती रोज
हां हां.
बघते मी, नाही असं नाही, पण मला हिची जास्त ओढ होती की बाई हिला गाठ घालून द्यावं.
टीव्ही.
म्हणजे तळमळीनं म्हणत होती का राऊतांना फोन कर, राऊताला.
<laughs> अगदी अगदी.
मग योगायोग असा झाला की म्हटलं आज तू येच, गाठ पडू दे ना पडू दे, असा विषय झाला माझा.
नाही नाही, खरं आहे खरं आहे खरं आहे.
यात काही म्हणजे हे नाही आहे.
बरोबर. कधी आलो कोल्हापूरला?
हिचं समाधान ते माझं समाधान, <laughs> बाकी माझं काही नाही आहे.
<laughs> बरोबर.
ह्यांचा आनंद तो आमचा आनंद असतो हो.
तुम्ही सोलापुरी चादरीचा व्यवसाय करताय. सोलापुरी चादर जर कोणाला पाहिजे असेल तर तुमच्याकडे कशा क्वालिटीच्या चादरी आहेत ते सांगा.
देऊ की. माझ्या बघा घेणार आहे क्वालिटी
बरं बरं.
कितीपासून आहे?
425, 500, 250, 300, चांगले 1,500पर्यंत आहेत.
हां. तुम्ही ऑनलाईन घरी पाठवू असं घरी पाठवू नाही?
ऑनलाईनचं मी चालू केलं नाही, गिऱ्हाईक येतं इकडं मला.
बरं बरं. इचलकरंजीमध्ये कुठे यावं लागेल जर घ्यायचं?
मला जास्त राजवाडा चौक पेट्रोल पंपासमोर सोलापूर चादर सेंटर, इचलकरंजी.
इचलकरंजी.
मला जास्त रत्नागिरी, मुंबईचं गिऱ्हाईक आहे.
बरं बरं बरं.
माझ्याकडे पातळ चादरी म्हणून आहे.
आपले बघणारे सुद्धा मुंबई आणि पुणे आणि गोव्याचे जास्त आहेत.
होय, जास्त आहे.
म्हणजे माझ्याकडे पातळ चादरी त्या क्लायमेटला सूट होतील अशा सोलापुरी पातळ चादरी आहेत, त्याला मला जास्त गिऱ्हाईक आहे.
<laughs> बरं बरं. बरोबर.
चालेल.
आहे.
आणि जयश्रीताई, खरंच बरं वाटलं तुम्हाला भेटून. फोनवरच आत्तापर्यंत भेट झाले होते,
हो,
हो, हो.
पण पहिल्यांदा भेट झाली.
भेट झाली. हो.
आपल्याला अमोल सर सुद्धा आहेत. अमोल बोला.
सरांनी इथं मुलाखत द्यायला आलो, घ्यायला आलो होते शास्त्रीनगरमध्ये. तसंच ताईंचा फोन आला की कोल्हापूरचे ते ताई यांची भेट मुळात कोल्हापुरात व्हायची होती, ती इचलकरंजीत झाली आणि सरांना सारथी मी झालो इथंपर्यंत आणायचा.
इथं झाले, इचलकरंजीमध्ये झाले.
आता इथून आता पुढचे घर शोधावं लागलं नाही.
नाही, त्यामुळं घर घर शोधावं लागलं नाही.
आणि आता इथून पुढं पण नियोजन आहे, आपण अनेक दोन सबस्क्रायबर आहेत त्यांच्या पण घरी जाऊन भेट देऊया.
चालेल चालेल, हो हो, चालेल
आणि इचलकरंजीतले जे सबस्क्रायबर आहेत त्यांचा पण एक ग्रुप बनवतोय आणि सरांनी जे पाक्षिक चालू केल्यात त्याचं पण आपल्या इथं प्रसार होऊन देत आणि मामांची माहिती सगळ्या घरपोच पोहोचूया आपण एकत्र येऊन सगळ्या.
चालेल चालेल चालेल. सांग सांग मला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, चांग.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
ओळखून द्या की, नाव सांगा की.
माझे नाव अनिल विठ्ठल जाधव, राहणार इचलकरंजी.
बरं. हां, तुम्ही कोण आहेत, कसं हे?
ही माझी बहीण आहे काय, आणि मी तिचा
बरं. जयश्रीताई, जयश्री तुमचे भाऊ काय?
हां. हां, माझे भाऊ.
बरं बरं बरं.
माझा भाऊ.
तुमच्या भाऊजींचा हे सांगा मला, अनुभव सांगा.
हां हां
सयाजी माझ्या बहिणीची.
म्हणजे माझे भाऊजी अचानक अटॅकनं गेले.
बरं
काय म्हणजे काय आजारी नव्हते, काय नव्हते, काय एकदम बाहेरून आले, अस्वस्थ वाटलं.
बरं
काय अस्वस्थ वाटल्यानंतर जरा बहिणीला म्हटलं की जरा सरबत करून दे. बहीण तिकडं सरबत करायला लागल्या तोपर्यंत इकडं एकदम अटॅक आला आणि अटॅक आला आणि एकदम खाली कोसळले.
बरं
काय आणि शेवटला बाळू मामा की जय म्हटले आणि प्राण सोडले. काय बाकी त्यानंतर कुणाशी बोलले नाहीत किंवा काय नाहीत.
बरं बरं.
मग थोड्या वेळात दिग्विजयला आला, दिग्विजयकडून नुसतं असं डोळं उघडून बघितले आणि ठीक आहे.
पहिल्या
शेवटचं त्यांचं म्हणजे शेवटचं वाक्य त्यांचं हेच की
बाळूमामांचं
बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
बाळूमामा की जय.
चांगलं <laughs> कसं आहे.
हां, असं बाळूमामा की.
मित्रांनो, आता ज्यांच्याविषयी तुम्हाला समजलं त्यांचे चिरंजीव आपल्यावर आहेत.
हां.
तुम्ही त्यावेळेला तिथं होता काय?
हो, मी ऑफिसमध्ये होतो. ऑफिसमधनं घरी आलो तर पप्पांची अवस्था अशी बेशुद्धच होते.
बरं
मग त्यांना रिक्षात बसल्यानंतर पप्पा उठा की छातीवर असं केल्यानंतर शेवटचं माझ्याकडे असं बघितलं आणि त्यांनी ते प्राण सोडला.
बरं बरं. बघितलं. होय काय?
हो, शेवटचं बघितलं आणि प्राण सोडला.
तुमच्याकडे शेवटी बघितलं नाही तर 5. बरं बरं. आणि हा अटॅक पहिला पहिला पहिलाच त्यावेळी त्यांच्यावर मग तुम्ही होता?
शेवट पहिल्यांदाच आला, जोरात आला त्याच्या. हां,
मी होते.
ताई?
माझी आई.
बरं बरं.
मी आणि माझी मुलगी होती. मुलगीला म्हणाले मला सरबत करून दे. सरबत करायला मुलगी आली आहे आणि इकडे एकदम छातीत जोराची कळ आली वाटतं आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं म्हटले आणि खालीच बसले.
हं, हं. मामांच्याकडं ते सारखं तुम्हाला पाठवून देत होते. मामांच्याकडं त्यांना सुद्धा आवड होती मामांची, कारण का त्यांनी शेवटी नाव मामांचं घेतलं.
आवड होती. होय, होय. आणि स्वतः
घेतलं ना.
हो.
ते शाहूपुरीत बाळूमामांच्या मंदिरात जाऊन पाया पडून ते यायचे.
<laughs> व्हीनस कॉर्नरमध्ये.
हां, व्हीनस कॉर्नर.
व्हीनस कॉर्नर जाऊन पाया पडून यायचे ते.
बरं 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 बरं.
नेहमी पाया पडून यायचे ते.
तुमच्यावर कधी आलेत काय मंदिरला मामांच्या?
नाही, मला म्हणायचे चल.
हां,
मला काय तिथलं शाहूपुरीतलं म्हणजे मामांचं मंदिर आहे ते माहीत नव्हतं.
माहीत नाही. बरं
म्हणजे प्रत्यक्ष मामा तिथे येत होते ते.
बरोबर.
ते तुमच्या ह्याच्यातनं मला समजलं की मामा तिथं येतात म्हणून.
समज बरोबर.
तुम्ही अनुभव सांगा तुमचा. बोला.
11, 11:15 इथनं बाहेर पडलो. गाडीत माझी 800 होती, गाडीत पेट्रोल तर काहीच नव्हतं. 11 वाजता सगळे पेट्रोल बंद झाले आणि आता कसं जायचं कोल्हापूरला?
बरं.
तर मम्मी म्हणली की बाळूमामाचं नाव घे आणि चल पुढं, काय होईल ते होणार, मामांचं आहे आपल्यासोबत. मग मामांचं नाव घेत घेत आम्ही सरळ पुढं गेलो. मध्ये आम्हाला मामांचं मंदिर लागलं, तिथं पाया पडलो. मामांचं मंदिर पाया पडल्यानंतर एक कुत्रं आलं, कुत्रांचं असं आलं, आम्ही आशीर्वाद घेतला तिथनं आणि परत पुढं गेलो. हालोंडीपाशी पंपापाशी पेट्रोल घातलं, कारण पंपापर्यंत जाताना कुठे रस्त्यात गाडी बंद पडली नाही, काही नाही, थांबली नाही, काही नाही. मामांची ताकद भरपूर आहे आणि नाव घेत घेत आम्ही तिथे पोहोचलो, गाडी कुठं बंद पडली नाही, काही नाही.
बरोबर.
हे मामाचा मोठं हे आमच्या ताकद सोबत आहे आणि कायम सोबत आमच्या आहेत मामा.
खरं आहे, खरं आहे. आणि जयश्रीताई, तुम्ही कधीपासून हे मामांच्या भक्तीला कधीपासून लागले?
मी 6 वर्ष झाले.
6 वर्ष.
6 वर्ष झाले मी बाळूमामांचं नाव नाव जपतच आहे त्यांचं, बाळूमामाचं नाव.
तुमचा माझा बऱ्याच वेळा बोलणं झालं आहे, भरपूर बोलणं झालं आहे आणि तुम्ही आता फक्त ह्या व्यक्तीला बघितला आणि लगेच भोसले का म्हणून विचारला,
हो. मी रोज बघतोय.
हो, रोज न
म्हणजे एवढं तुम्ही व्हिडिओ बघताय.
रोज मला मला मोबाईल
चुकता, न चुकता रोज बघतात ते, न चुकता.
होय काय?
बाळूमामांच्यासाठी माझ्या मुलग्यानं मला मोबाईल घेऊन
हां.
मोबाईल दिला
दिला.
अरे बापरे.
त्यांना, रोज न चुकता, सकाळ दुपार संध्याकाळ मोकळी बसली की बघत बसते मोबाईल.
न चुकता. मी सारखं नाव घेत असायचे, मग म्हणाले तुला मम्मी मी मोबाईल देतो, त्यात तू बघत बघत राहा म्हणून.
बर. हां हां. बरोबर. आणि नाहीतर अमोल हा जास्त जास्त वेळ आलेला नाही त्याने,
हो,
नाही, थोडक्या ह्याच्यात आता आता ह्याच्यातच लगेच.
अगदी थोड्या व्हिडिओमध्ये आहेत, तरी पण तुम्ही त्यांना अगदी नावानेच ओळखला.
हा, मी लगेच म्हणजे त्यांना बघितलं होतं ना
ओळखले.
असंच तुमच्या बरोबर.
मुंबईचे आणि हे तुम्ही सगळे ह्याला आलता ना ते.
नाही, सगळ्याच ग्रुपला माहिती आहे ते.
आणि आज तुमच्या वडिलांचा फोटोसुद्धा मला पाठवा नंतर, मी ह्या व्हिडिओमध्ये टाकतो, कारण त्यांचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
पाठवतो पाठवतो की. हो पाठवतो.
मग
हो
तुमचं जसं व्हिडिओ घेतलं तसं त्या ह्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा येऊ देत.
ठीक आहे.
आणि तुमच्या घराण्यावर, तुमच्या सगळ्या म्हणजे तुमच्या घरावर, तुमच्या या जे तुमचं कुटुंब आहे त्या सगळ्या कुटुंबावर मामांची कृपा अशीच राहू दे आणि असंच मामांची भक्ती आपण वाढवत राहूया, मामांची माहिती सगळ्यांच्यापर्यंत पोचवत राहूया.
बाळूमामाच्या नावानं चांग,
बोला बोला बाळूमामांच्या नावानं
त्या नावानं
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग चांग चांग.
चांगलं.
नमस्कार, अशोक तातोबा कांबळे यांच्या घरी मी आलो आहे आता आणि त्यांच्या घरचा देव्हारा आपण बघायचा आहे. मामांचा फोटो त्यांनी इथं पुजलेला आहे. विशेष म्हणजे इथं बघायला गेलं तर इथं त्याने असा पडदा केलेला आहे. हा पडदा केलेला आहे आणि मामांच्या फोटोला साईडून असं एक फ्रेम केलेली आहे. आणि फोटोची उंची जर बघायला गेला तर इथं उभं राहायचं जरासं फक्त, हे बघा, ही अशी एवढी उंची आहे फोटोची आणि इतक्या उंच असं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येकाच्या घरी बघतोय सर, दर्शनी बाजूलाच अगदी दरवाज्यातनं बाहेर आता प्रवेश केल्याबरोबर समोर हा फोटो दिसतो. आणि ही रचना बघा, तुम्हाला सुद्धा असं जर करायचं असेल तर घरात करू शकता. तुम्हाला सगळ्यांनाही माहीत व्हावं, तुमच्या घरीसुद्धा तुम्ही असा हा उपक्रम करावा, ह्या पडदा असा लावावा सगळ्यांनी, तर त्यासाठी हा व्हिडिओ करतोय. बाळूमामांच्या नावानं चांग.
कोण तुमच्या घरी आहेत? परिवाराची ओळख करून घेऊया. आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत.
मी अशोक तातुबा कांबळे, आमचे वडील तातुबा कांबळे, आमची आई रंजना कांबळे.
बरं, नाव सांग बाळा तुझं नाव काय? हां, भूमिका.
भूमिका.
मिका तेवढं म्हणते ती.
भूमिका.
भूमिका.
बरं, तुम्ही मामांच्या सेवेत कधीपासून आहे, कसं काय?
मी सेवेत जवळजवळ झाले की आता 7 ते 8 वर्ष झाले या मामांच्या सेवेत आहे. तर सेवा करेल म्हणजे इतकं भारी वाटतंय सेवा करायला की त्यांचं फळ मला दिलेलं आहे.
बरं
तर सगळ्यांनी निस्वार्थपणे मी सेवा करतोय त्यांची, अगदी निस्वार्थपणे सेवा, की मला आज सेवा केलो की मला उद्या काहीतरी मिळेल ह्याचं भान नाही.
बरं बरं. फळ मिळालं फळात
मला देणार आहेत घेणार आहेत ते सर्व काही मामाच आहेत.
मामाच आहेत. खरं आहे, खरं आहे. आणि तुमचं कुलदैवत सुद्धा तुम्ही म्हटला हलसिद्धनाथ.
आमचं कुळदैवत हलसिद्धनाथ आप्पाजीवाडी.
बरं बरं. तुमचं आडनाव कसं आहे?
आमचं आडनाव कांबळे.
बरं, खाटक्यांच्यामध्ये होय काय?
आम्ही खाटक्याच्यामध्ये. होय, खाटकीमध्ये आम्ही.
मग कोल्हापूरला खाटके आहेत, कांबळे, मग ते कोण तुमचं काय असं काय ओळख आहे का तिथं काय भाऊ?
कोणचे काम?
कोल्हापूरला एक कांबळे म्हणून खाटके आहेत. तिथं मामा
कोल्हापूरला गायकवाड आहेत, घोडके आहेत, पलंगी आहेत.
गायकवाड, संकेश्वरला गायकवाड आहेत.
हां.
संकेश्वरला गायकवाड आहेत.
ते पाहुणे पाहुणेच आमचे,
संकेश्वरला घोडके आमचे पाहुणेच आहेत ते.
पाहुणे का संकेश्वरला
आमचे पाहुणेच.
घोडके, शेडगे.
गायकवाड आहेत, कारण संकेश्वरचे गायकवाड आहे तिथं मामा राहत होते त्यांच्या घरी, गायकवाडांच्या घरी, संकेश्वरला खाटक्यांच्या घरी.
हो, ते खाटक्यांच्या घरी एकदा जायत होते.
आणि कोल्हापूरला कांबळे म्हणून आहे, त्यांच्या घरी मामा यायचे. कारण मामा तिथं ह्याला चटणीवाले एक होते, त्यांच्या घरी तिथं थांबायचे आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मी दर्शन म्हणून पुढे जायचे. तर त्यावेळेला तिथं खाटक्यांच्या घरी तिथं मामा तिथं जायचं होते, त्यांच्या घरी जाऊन मुलाखत घेऊन आलो आहे.
जायचे.
मग मला वाटलं कांबळे तुमचं पण आडनाव आहे, मग ते भाऊबंद वगैरे असतील, असं
आणि आमचे पाहुणेच आहेत,
नाही, पाहुणे असते ते,
पाहुणेच असतील, लांबून वगैरे असं काहीतरी पाहुणे असतील.
आमचे पाहुणेच आहेत.
नाही, नातेवाईक असते.
मित्रांनो, इथं या घरामध्ये मगाशी जे आले होते ते मंडळी आहेत सगळी. सगळ्यांची आता नावं आहेतच माहीत सगळ्यांना.
आणि एकदा सांगा.
बरं, सांगा सांगा आणखीन एकदा.
कमलाकर मोतनुरे, जय बाळूमामा.
अक्षय तिकडे जय बाळूमामा.
ओंकार पवार, जय बाळूमामा.
हा तुमचा ग्रुप आहे, म्हणजे सेवेकरी आहेत सगळे.
सेवेकरी आम्ही सगळे, आम्ही सगळे सेवेकरी.
बरं बरं.
जिथं मामांचा भंडारा असेल तिथं आम्ही ही सर्वजण सेवेला आम्ही तिथं जातो.
हां, बरोबर. जातो जातो.
आम्हाला आमंत्रण असो किंवा नसो, कारण मामांचा भंडारा म्हटला की आम्ही निस्वार्थपणे सर्व कामं बाजूला ठेवून की मामांच्या भंडारामध्ये आम्ही पहिला जातोय तिथे आणि सेवा करतो आम्ही त्यांची.
हां, बरोबर. हां, बरोबर बरोबर. असंच आता असा संपर्क राहू दे आता.
हो
आणि आपण यापुढे सुद्धा मामांचं हे कार्य असं वाढवत जाऊया, नवीन नवीन काहीतरी उपक्रम करूया.
हो. आणि आम्ही त्याच प्रयत्नात काय
मामांच्यासाठी आणि मामांचं कार्य सगळ्यांना माहीत व्हावं यासाठी नवीन नवीन उपक्रम करून देवाचं कार्य सगळ्या जगापर्यंत पोहोचूया.
पोचूया.
आम्हाला मामांची सेवा केल्यापासून आम्हाला काही कमी नाही, आम्हाला भरपूर मामांनी दिले.
कमी नाही. बरोबर बरोबर.
हे आम्ही मामांचं आशीर्वाद म्हणून आम्ही सगळं करतोय. आम्हाला हे मिळून दे असं नाही, फक्त आमचा मामांचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे आहे, एवढ्यासाठीच
असं काय नाही. बरोबर.
सगळ्यात मोठा विश्वास त्यांच्यावर भरपूर आहे.
करतोय आम्ही.
अगदी अगदी.
विश्वास भरपूर आहे.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला की.
चांग भलं.
बसा खाली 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 बसून बोला की.
माझी एक इच्छा आहे की
हां, बोला.
इचलकरंजीतल्या जेवढे आपली तरुण तरुण जी पिढी आहे त्यांनी म्हणजे संतोष सरांच्या मार्गदर्शनाखाली आपली एक म्हणजे आता एक ग्रुप मोठा करूया आणि सेवेला आपण सगळेजण यावं अशी आमची
हां हां, सुरुवात करा, सुरुवात करा.
म्हणजे इचलकरंजीतले आपले सबस्क्रायबर भरपूर आहेत, पण
सुरुवात करूया.
भरपूर आहे.
एकत्र नाही आहेत,
एकत्र.
एकत्र नाही
एकत्र नाही आहेत. आणि संतोष सरांचं जे कार्य आहे आपलं ते आपल्याला कसं आता वाढवायचं आहे, पाक्षिकचं किंवा यूट्यूब चॅनेलचं किंवा आपल्या मामांच्या बद्दल, जसं भंडाराला जसं तुम्ही सेवेला ते जाताय तसं आपण सगळे आता ज्याचं गोळा मी पहिली मी हेच समजूया एकत्र.
वाढवायचं यूट्यूब चॅनलचं
आता इथून पुढं आम्ही जे एकत्र येऊन इचलकरंजीला सबस्क्राईबचा एक ग्रुप बनवतोय, संतोष सरांबरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि इचलकरंजी स्वयंसेवकमध्ये आम्हाला किंवा इचलकरंजीच्या ग्रुपमध्ये आम्हाला ॲड करा, असं तुम्ही सजेशन द्या सरांना.
चला
सर सगळ्यांना ॲड करत जातील आणि आपल्या इचलकरंजीमार्फत एक नवीन नवीन काय तर मामांच्या कार्यासाठी एक नवीन उपक्रम आपण चालू करूया
उपक्रम
चला
आणि अशा प्रकारे आपण मामांचं कार्य वाढवूया.
चला, ठीक आहे, चांग बोला. हां मित्रांनो, बाळूमामा स्वयंसेवक संघ इचलकरंजी यामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. अमोलशी कॉन्टॅक्ट केलं चालेल किंवा इथं हे अशोक कांबळे यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं चालेल किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं चालेल.
अशोक कांबळे
नक्की आपण जॉईन व्हा. आपण इचलकरंजीमध्ये मामांचं कार्य वाढवत राहूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग भलं.
शहापूर इचलकरंजीवरून आपल्या कुटुंबातील सदस्य आपल्याला भेटायला आले, आपण ओळख करून घ्या. आता हे नवीन सदस्य आहेत, सदस्य त्या होतील तर त्यांचीसुद्धा आपण ओळख करून घेऊया. ओळख करून घ्या. हां नमस्कार, बोला.
जय बाळूमामा. मी आदिराज पाटोळे, कृष्णानगर राहणार.
बरं
आपली अशी सदस्य ओळख करण्यासाठी मी इथं आलो.
बरं,
जय बाळूमामा. मी प्रतीक रेनके, मी कृष्णानगर भागातून आलेलो आहे.
कृष्णानगर. हां,
जय बाळूमामा. मी रितेश रेनके, कृष्णानगर भागातून आलेलो आहे.
आता हे ओळख झालेली आहे तुमची आणि आमच्या कुटुंबातील तुम्ही सदस्य झालात, आमच्या ग्रुपचे सुद्धा सदस्य झालात. आणि कसं आहे, जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सेवा मिळेल त्या त्या ठिकाणी मामांची सेवा तुम्ही सेवेला जात जा, मामांची सेवा करा आणि मामांचं कार्य असंच आपण वाढवत राहूया.
सदस्य झाले.
यूट्यूब चॅनल आहे तर यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, सगळ्यांना सेंड करा तुमच्या फेसबुकला, इन्स्टाला किंवा व्हॉट्सअपला. कारण मामांचं कार्य असंच वाढत जाऊ द्या आणि तुम्हीसुद्धा मामांच्या कार्यात ज्या ज्या वेळी आम्ही बोलवेन किंवा हे दादा बोलवतील तर त्या त्या वेळेला तुम्ही हजर राहा आणि मामांची सेवा आपण असंच करत राहू. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
मालिंगरायाच्या नावानं, गंगूबाईच्या नावानं, आई सत्यबाईच्या नावानं, सरायमाण्याच्या नावानं, राजा वड्याच्या नावानं. बोला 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 बाळूमामांच्या मित्रांनो आणखीन एक सबस्क्रायबर कुटुंबातील सदस्य आलेत आपल्या, ओळख करून घेऊया. नाव सांगा.
सोमनाथ दुंडाप्पा संपगावे.
व्हिडिओ बघताय, कशा वाटतात व्हिडिओ?
होय, बघते. हाय, मस्त, चांगले माहिती चांगली.
बोला बोला. बाळूमामांच्या नावानं चांग.
चालेल.
मित्रांनो रात्रीचे 9:45 वाजलेले आहेत आणि आत्ता पोचलो मी कोल्हापूरमध्ये. सगळं सगळं आवरून यायला वेळ झाला. कावळा नाक्यावरून थांबलोय. इथून आपल्याला गडहिंग्लज गाडी मला मिळते का बघायचं आहे.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.